हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी पण बिलकुल मजेत नाही आणि मजेत पण आहे. तर अं, आता मी आहे पुण्यामध्ये. तर आत्ताच कामावरून सुट्टी झाली, रूमकडं निघत होते. तर चला म्हणलं चलत चलत एक ब्लॉग बनवावं. आता आठ दिवस होते की ब्लॉग बनवले नाहीत. त्याचं कारण खूप मोठं आहे, तेच सांगण्यासाठी आजचा तुम्हाला व्हिडिओ चला म्हणलं आज सांगावं. सगळे माझ्या व्हिडिओची वाट बघतायत, मला पण माहिती आहे, बट सॉरी की काही अडचणीमध्ये मी फसले होते, काही लोकांनी अडचणीमध्ये टाकलं होतं, त्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकले. तर अं, काही अं, स्टेजवरचे काही कार्यक्रम होते, अं, म्हणजे एक जणानं मला पर डे ठरवून नेलं आणि ते लोक माझ्या ओळखीचे नव्हते, पण मी समोरच्यावर भरोसा ठेवून मी गेले दोन तीन कार्यक्रमासाठी. त्याला म्हणलं दहा एक हजार रुपये येते म्हणून गेले. तर त्या लोकांनी माझेच पैसे घेऊन मला ब्लॅकमेल केलं, माझे पैसे न देण्याचा प्रयत्न केला. मग त्यांच्यावर कारवाई वगैरे करून मी पैसे काढून घेतले. त्याच्या त्याच व्यापामध्ये होते. खूप त्रास झालाय मला त्या गोष्टीचा. त्यामुळं मला जास्त बोलावं पण वाटत नव्हतं, म्हणून मी व्हिडिओ नाही बनवू शकले. तर मी रिटर्न पुण्याला आले आणि ड्युटीला लागले सिक्युरिटी गार्डमध्ये. आधी हॉटेलला होते, वेटर म्हणून करत होते, पण तिथं खूप हार्डवर्क आहे आणि मला पण काम होईना झाले, असं गळून गेल्यासारखं झालं आणि झोप भेटत नव्हती. आता चला म्हणलं पेमेंट कमी पण सुखानं दोन पैसे कमवलेले कधीच ऐकत नाही आपल्याला. एवढ्यावरच नाही तर आयुष्यभर एकटीला कष्ट करायचे. त्यामुळं म्हणलं जास्त ताण घेण्यापेक्षा आपलं थोडकं केलेलं बरं. जेवढं म्हणजे जिथं सुखाचं आहे तिथं केलेलं कधीच ऐकत नाही. तिथं लय लोड व्हायला बरं, कामाचं काय नाही पण झोप भेटाना झाली. रात्री दोन वाजता अ, झोपायचं, पुन्हा सकाळी लवकर उठायचं, खूप त्रास व्हायला म्हणून मी तिथं सोडलं. आणि मला सगळे लोक म्हणतात की बाबा ही कुठंच टिकत नाही, आज पुण्याला तर उद्या दिल्लीला तर उद्या मुं- मुंबईला, असं करायला लागली, हे नेमकं हिचं काही कळतच नाही. तुमचं सगळं खरं आहे, पण माझ्यासोबत जे प्रॉब्लेम होईल, माझ्यासोबत जे घडायले, काहीतरी पनवती लागली, जग दुनिया चांगली नाही आहे आणि मी एकटी आहे, सरळ साधी पोरगी आहे. तर अं, आणि काही लोकांना माझं देखवत पण नाही, चांगुलपणा बघवत नाही माझा. मी चांगली आहे, कुणाशी कितीही प्रामाणिक राहिले ना, ते लोक मला ब्लॅकमेल टॉर्चर करायचा प्रयत्न करतायत. माझं कसं नुकसान करायचंय ते त्यांना माहिती आहे. आता मी जिथं कार्यक्रमाला गेलते ते हरामखोर माझ्या बापाच्या वयातला आहे, तो माझी बदनामी करतोय. त्याला दाखवलं असतं मी हिंगा काय ती, पण तिथं माझा काही रोल राहिला नाही. आता त्या कार्यक्रमातून मी निघून आलेले आहे, त्यामुळे मी त्याचं काही वाकडं करू शकत नाही इथून. पण जर का माझ्या लई डोक्यात गेलं तर मी पण शांत बसणार नाहीये. तो त्याला आई बहीण नसल्यासारखं घाण घाण मला बोलत आहे, हरामखोर कुत्रा टाकून दिलेला. त्याला पण माझ्यासारख्या लेकी बाळ आहेत. हे बघा, आज कुणाच्या बहिणीची तुम्ही बदनामी करताल, उद्या तुमच्या बहिणीवर पण हेच टाइम येईल.
आणि आई बहीण म्हणजे तिथून एकसारखीच आहे. आपल्या पण घरात बायको आहे, आई बहीण आहे, त्यांचा विचार करून समोरच्या लेडीजला बोलावं. लोक सहजपणे दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या बहिणीची, दुसऱ्यांच्या बायकाची, दुसऱ्याच्या आईची बदनामी करून जातात, पण ह्याचा नाही विचार करत की बाबा एक लेडीज आहे ना, आपण त्यांच्यावर का विनाकारण अन्याय करावा. माझ्यासारखी पोरगी एखाद्याचं वाईट बघते, पण कधी म्हणून दावीत नाही की हा वाईट आहे, तो वाईट आहे, ते असं करतंय, ते तसं करतंय. मी एक विचार करते की ज्याची त्याची पर्सनल लाईफ आहे, कुणाला काय करायचंय ना तो ज्याची ती ठरवणार आहे, ज्याची त्याची मर्जी. आयुष्य त्यांचं आहे, आयुष्य माझं आहे, कुणाच्या बापाचं नाही आहे. आम्हाला काय करायचंय ते आम्ही ठरवणार आहे, तुम्हाला काय करायचंय तुम्ही ठरवणार आहे. मी कोणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करत नाहीये, पण माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करणारे अख्खं जग आहे आणि माझ्या विरोधात अख्खं जग आहे. पण मी हारले नाही आणि हार मानली नाही. आणि मला घाण म्हणले, मला काही जरी नावं ठेवले तरी मी त्या क्षेत्रातली मुलगी नाही. दोन पैसे कष्ट करून कमवते, नसलं तर उपाशी बसन घरामध्ये, पण कष्ट करून खाणारी आहे. पण हे नीच मला म्हणजे माझी प्रगती होईल, मला यूट्यूब दोन पैसे देते, त्याच्यावर थोडी बहुत मी आले ह्याला, ते लोकांना माझं बघवाना झालंय. मग हिला मागं कसं खेचायचं? आत्महत्या करून मेलं पाहिजे. मला सांगा, तुम्ही एखादी गोष्ट नाही केली आणि जर तुमच्यावर कोणी आरोप करायला तर तुम्हाला काय वाटत? आज मी इतक्या लांब आले, ह्या गावाला त्या गावाला काम करते, मला हवंच नाही का बाबा इथं ठिकण तिथं ठिकण, इथं तरी काम राहीन तिथं तरी काम राहीन. माझं एक तर शिक्षण झालेलं नाही आणि आता मी आतापर्यंत काम करत आले, वर्ष सहा महिने झालं हॉटेल लाईनला काम करते आणि मला एवढं नॉलेज पण नव्हतं. हेल्पर म्हणून बरेच दिवस मी काम केलं. आता मी स्टुअर्ड बनले, पण ज्यावेळेस मी स्टुअर्ड बनले त्यावेळेस माझ्याकडं ऑप्शन पण आहेत कामावर जायला आणि ते स्टुअर्डचं काम कराय. पण मीच नाही का हॉटेल लाईनपासून मला नकोच म्हणलं, ते आपल्याला जास्त पळापळीचं काम होईना झालंय आणि तिथं एकदम स्ट्रिक आहे, खूप काम करावं लागते. जेवलेले भांडे उचला, मग सर्व्हिस द्या, सगळ्या सगळ्या गोष्टी प्रॉपर आल्या पाहिजे तिथं. मग आता इथं एक सिक्युरिटीचा जॉब होता की मी जिथं पहिल्या ठिकाणी पुण्यामध्ये हडपसरमध्ये कामाला लागले होते त्याच ठिकाणी मी कामाला लागले परत. आहे पेमेंट कमी, पण चला म्हणलं उन्हाळा दिवस आहे, गावाकडे जाऊन तरी काय करणार. आता पोरांची शाळा भरली तर दोन पैसे त्यांना लागतात, मला लेकरासाठी पळायचंय, लेकरासाठी करायचंय. मी जर एकटी असते तर यूट्यूबहून मला काय दोन महिन्याला पेमेंट आलं, तीन महिन्याला पेमेंट आलं तरी भागलं असतं, किंवा मी दोन पैसे मंजुरी करून कमवून त्याच्यावर भागवलं असतं. पण माझं भागत नाही आता. दोन लेकरं सांभाळायचेत मला, त्यांचा उदरनिर्वाह करायचा आहे. आज एक मे आहे, तर आज सगळ्या महाराष्ट्रात सगळ्या मुलांचा दहावीच्या बारावीच्या पहिलीपासून ते बारावीपर्यंत आज निकाल लागलेला आहे. तर मला माझ्या पण लेकराचा इंग्लिश स्कूलचा निकाल लागलाय. तर माझ्या मुलीनं अनुष्कानं इंग्लिश मीडियममध्ये चौथी वर्गामध्ये होती ती, तिनं खूप अभ्यास केला आणि प्रथम पंच्याण्णव टक्क्यानं ते प्रथम क्रमांक तिचा आलेला आहे. आणि माझा मुलगा अभिषेक त्याचा पण तृतीय क्रमांक आलेला आहे. तो आहे सेकंड क्लास, म्हणजे म्हणजे दुसरीला आहे तो इंग्लिश स्कूलला आणि त्यांचं पहिलंच वर्ष आहे. पण एवढा मेहनतीनं आणि एवढ्या जिद्दीनं अभ्यास केला की मी स्वतः झिरो मार्क घेणारी मुलगी, मी कधीच शाळेमध्ये जास्त मार्क घेतले नाही, मला काही येत पण नव्हतं, एवढी हुशार पण नव्हते, पण मी कधीच एवढे मार्क घेतले नाही. पण माझ्या लेकराने घेतले, त्याचा मला खूप मोठा अभिमान वाटते. माझ्या मुलानं त्र्याण्णव टक्के घेऊन तो तृतीय क्रमांक त्याने मिळवलेला आहे. तर खूप खुश आहे मी त्यांच्यासाठी. मी माझा जीव हाड हाड राहिले तरी चालेल, पण मी हार मानणार नाही, करत राहणार. माझ्या अंगात जोवर मांस आहे तोवरच मला काम होईल, नंतर मला काम बी होणार नाही. लेकरं बाळ मोठे होस तर काही ना काही काही ना काही करीत राहावं लागेल. आपण कोणाच्या जीवावर नाही राहू शकत. तर त्यामुळे मी व्हिडिओ नाही काढले. जास्तीत जास्त मला टॉर्चर करणारे, मला त्रास देणारे, माझं कसं वाटोळं होईन बघणारेच लोक आहेत, माझं चांगलं करणारे कोणीच नाही आहे. आणि मी माझ्या आईवडिलाच्या विरोधात आमचे तेव्हा भांडणं झाले होते, व्हिडिओ टाकले होते राग राग, पण शेवटी माझ्या आईवडिलांनीच मला जवळ केलं. आज आईवडीलच मला साथ देत आहेत. आपल्या आईवडिलाशिवाय, आपल्या फॅमिलीशिवाय आपलं कुणी नसतंय. सगळी दुनिया बघितली मी, हे आपला होईन, ते आपला होईन, ती आपली होईन, पण कुणीच आपलं होऊ शकत नाही. फक्त आपली वाट कशी लाग लागन हेच लोक बघतात. आणि जेंट्स लोक, लेडीज लोक हे दोन्हीमध्ये काय फरक आहे ते पण जाणून घेतलंय. थोडेफार लोक जेंट्स मदत करतात कुठल्या हेतून की त्यांच्या मनात काहीतरी वाईट असते तेव्हा ते लोक मदत करायचं बघतात. आणि लेडीज लेडीज तर ती बिलकुल मदत करायचं नाव घेत नाही. आता एक मैत्रीण आहे इथं, तिचं नाव नाही घ्यायचं मला, तिच्या घरी स्वतःचा बंगला आहे आणि ह्या सोसायटीमध्ये ती कामाला पण येते. तिनं वर्ष झालं तिचं माझं बोलणं आहे, पण तिनं मला एवढं सांगितलं नाही की माझं इथं स्वतःचं घर आहे, मी तुला रूम देते. तिच्या बी पोटामध्ये पाप, हजार पाप. जेव्हा मी रूम बघायला गेले तेव्हा मला माहीत झालं की तिचा स्वतःचा बंगला आहे. तेव्हा मी तिला म्हणलं की तू का नाही सांगितलं मला, का मला ठेवून घ्यायचं नव्हतं तिला पण, का तर मी एकटी आहे ना, माझ्या मागं नवरा नाही, एकटी पोरगी, मग नाही का हजार घाण विचार त्यांच्या मनामध्ये. एवढं अवघड आहे एकट्या बाईचं जगणं, एवढं मुश्किल आहे ना, अरे बापरे. आणि माझ्यासारखं तर कुणाचंच मुश्किल नाही. पण मी हार मानणार नाही. मला काहीही म्हणलं ना तरी मला घंटा फरक पडत नाही. मला जे करायचं ते करणार आहे. आणि मी माझ्या मनाशी, माझ्या जीवाशी प्रामाणिक आहे, मला माहिती आहे. त्यामुळे जग दुनियाला मला ओरडून सांगायची काही एक गरज नाही. मी माझं स्वतःचं आयुष्य स्वतः खुशीमध्ये जगणार आणि मी कुणाचा विचार नाही करणार. ए बाबा, ते का थांबलंय तिथं? ए ती का थांबलंय माणूस? काय बघायला इकडं ती?
तर चला भेटत राहू, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. मी रोडवरच उभारून व्हिडिओ बनवायला लागले, लोक बघताय तोंडाकडं. रूमवर पोहोचले की बघते. आणि रोज पुण्यामधले चांगले चांगले लोकेशनवर जाऊन डेली ब्लॉग येतील, त्यामुळं व्हिडिओ बघायला विसरू नका, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळे माझ्या विरोधात आहेत, प्लीज तुम्ही तरी माझ्या विरोधात राहू नका, तुम्ही तरी मला सपोर्ट करा. दोन पैसे नाही देणं झाले तरी चालेल, पण माझ्या यूट्यूबला तरी सपोर्ट करा, एवढंच म्हणणं आहे माझं.